नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण येणाऱ्या भरत्यांसाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत, जे अतिशय उपयुक्त असतात. हे सर्व प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, आज फक्त रिव्हिजन घेणार आहोत. या अगोदर आपण तीन भागांमध्ये एक ते तेवीस नोव्हेंबर या दरम्यानचे महत्त्वाचे प्रश्न, चालू घडामोडीचे प्रश्न हे आपण कव्हर केले होते. आज आपण घेणार आहोत चौथा भाग, ज्यामध्ये शेवटचा जो काही आठवडा आहे बघा, तर त्यामधले महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर कव्हर करणार आहोत. या अगोदर तीन भाग आपण अपलोड केलेले आहेत, एक ते आठ नोव्हेंबर, त्यानंतर आठ ते चौदा नोव्हेंबर, चौदा ते तेवीस नोव्हेंबर असे महत्त्वाचे तीन भाग आपण त्या ठिकाणी कप अपलोड केलेले आहेत. आज आपण घेणार आहोत चौथा भाग. उद्या एकत्र करून नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्पेशल व्हिडिओ आपण कव्हर करणार आहोत. त्याचा पी डी एफ हा एकदम टेलिग्रामवर अपलोड केला जाईल. त्यासाठी कृपया करून आज कमेंट करू नका की पी डी एफ हवा आहे, पी डी एफ हवा आहे. उद्या आपण याचा पी डी एफ हा अपलोड करणार आहोत. त्यामध्ये आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्पेशल टॉपिक कव्हर करणार आहोत. आजची रिव्हिजन सुरू करूया शेवटच्या आठवड्याची. प्रश्न I am P S आहेत, I am P S आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. प्रश्न पहिला, Leadership Group of Industries transition कोणत्या दोन देशांनी सुरू केले? तर लक्षात असू द्या, भारत आणि स्वीडन या दोन देशांनी Leadership Group of Industries transition हे नुकतंच सुरू केले आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या कोर्टाने बायजू रवींद्रनवर आठ हजार नऊशे करोड रुपयांचा दंड हा लावला आहे? तर अमेरिका. पर्याय अ, अमेरिका या देशाच्या कोर्टाने बायजू रवींद्रनवर आठ हजार नऊशे करोड रुपयाचा दंड लावला आहे. एकविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर एकविसावी जी ट्वेंटी शिखर परिषद ही पर्याय ड जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. जगातील मुख्य न्यायाधीशांचे आंतरराष्ट्रीय संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर जगातील मुख्य न्यायाधीशांचे आंतरराष्ट्रीय संमेलन जे काही होते तर ते सव्वीसावे होते, तर ते लखनौ, उत्तर प्रदेश या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. भारताची यू पी आय सेवा कोणत्या युरोपीय पेमेंट सिस्टमशी जोडली जाणार आहे? तर ती टिप्स, पर्याय अ टिप्स पेमेंट सिस्टमशी जोडली जाणार आहे भारतीय U P U P I सेवा. पुढचा प्रश्न, डिजिटल दिरहम वापरून पहिला सरकारी व्यवहार हा कोणत्या देशाने पूर्ण केला आहे? तर पर्याय ब यू ए ई या देशाने डिजिटल दिरहम वापरून पहिला सरकारी व्यवहार हा पूर्ण केला आहे. अमेरिकेतून किती एल पी जी आयात करण्यासाठी भारताने एक वर्षाचा करार हा केला आहे? तर अमेरिकेतून दोन पॉईंट दोन दशलक्ष टन एल पी जी आयात करण्यासाठी भारताने एक वर्षाचा करार केला आहे. पुढचा आहे प्रश्न, आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टीम कोणत्या देशाने लॉन्च केली? तर आर्मी टॅक्टिकल मिसाईल सिस्टीम ही अमेरिका या देशाने लॉन्च केलेली आहे. कोणत्या देशाने? अमेरिका या देशाने.
पुढचा आहे, नुकतंच निधन झालेले धर्मेंद्र बॉलिवूडचा हिमान त्यांना म्हटलं जातं, तर हे खालीलपैकी कोण होते? तर ते होते बघा पर्याय ड अभिनेते. अभिनेते होते बॉलिवूडचा हिमान ज्यांना आपण ओळखलं जातं बघा धर्मेंद्र, त्यांचं नाव आहे धर्मेंद्र. तर हे धर्मेंद्र अभिनेते होते ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी. कोणत्या वर्षी? तर एकोणनव्वदव्या वर्षी. बसंती इन कुत्तों के सामने मत नाचना हा जो काही फेमस डायलॉग होता बघा, तर तो त्यांचाच होता. शोले चित्रपटामध्ये वीरू भूमिका बजावली होती बघा, वीरूची भूमिका, जय वीरू जी काही जोडी होती बघा, तर त्यामध्ये वीरूची भूमिका ही धर्मेंद्र यांनी बजावली होती आणि जयची जो भूमिका ही अमिताभ बच्चननी बजावली होती. भारताचे त्रेपन्नावे मुख्य सरन्यायाधीश खा-, म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर भारताचे त्रेपन्नावे मुख्य स-, सरन्यायाधीश म्हणून सूर्यकांत शर्मा यांनी घेतलेली आहे. बावन्नावे कोण आहेत? भूषण गवई. पुढचा आहे मै-, पहिला अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस हा खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला? तर तो आपल्या भारताने जिंकला. लक्षात असू द्या, भारताने पहिला अंधांचा टी ट्वेंटी विश्वचषक हा आपल्या भारताने जिंकलेला आहे. आयोजन भारत आणि श्रीलंका या दोन देशादरम्यान करण्यात आलं होतं. ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचं विजेतेपद हे, अ, कोणी पटकावले आहे? तर पर्याय ब लक्ष्य सेनने पटकावलेले आहे ऑस्ट्रेलियन ओपन सुपर पाचशे बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद. पुढचा प्रश्न, अ, दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनलमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर एकूण वीस पदके जिंकलेली आहेत. किती? वीस. त्यामध्ये, अ, नऊ सुवर्ण पदकांचा समावेश आहे, सहा रौप्य पदकांचा समावेश असणार आहे आणि पाच कांस्य पदकांचा. एकूण वीस पदके आपल्या भारताने जिंकलेल्या आहेत दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड बॉक्सिंग कप फायनलमध्ये. पुढचा प्रश्न, प्रादेशिक ओपन डिजिटल हेल्थ शिखर संमेलन दोन हजार पंचवीसचं आयोजन ह कोठे करण्यात आले? तर ते करण्यात आलेले आहे नवी दिल्ली या ठिकाणी. कोठे? नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, International Tennis Hall of Fame class दोन हजार सव्वीससाठी कोणास निवडण्यात आले? तर रॉजर फेडरर. रॉजर फेडरर यांना International Tennis Hall of Fame class दोन हजार सव्वीससाठी निवडण्यात आले आहे. कोणत्या राज्याच्या पारंपरिक ब्लेड दाओला जी I tag हा प्रदान करण्यात आला? तर अरुणाचल प्रदेश. पर्याय क अरुणाचल प्रदेश या पारंपरिक ब्लेड दाओला जी I tag हा प्रदान करण्यात आला आहे. अयोध्या येथील राम मंदिराच्या शिखरावर ध्वजारोहण हे कोणाच्या हस्ते पार पडले? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अयोध्या येथील राम मंदिराच्या शिखरावर ध्वजारोहण हे पार पडलेले आहे. केव्हा? तर पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हे पार पडलेले आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसच्या ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर टी ट्वेंटी कप दोन हजार सव्वीसच्या ब्रँड अँबॅसेडरपदी पर्याय ड रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आयोजन हे आपल्या भारतात तसेच श्रीलंकेमध्ये करण्यात येणार आहे. महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीसचा खालीलपैकी कोणत्या देशाने जिंकला आहे? तर महिला कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस हा आपल्या भारताने जिंकलेला आहे. कोणी? आपल्या भारताने. सलग दुसरे विजेतेपद असणार आहे. पराभव केला होता चिनी तैपेईचा. नुकतंच महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सायन्स पार्क उभारण्यात येत आहे? तर नेरूळ नवी मुंबई या ठिकाणी सायन्स पार्क हा उभारण्यात येत आहे. भारतीय नौदलात दाखल झालेले I N S माहे कोणी विकसित केले आहे? तर भारतीय नौदलात दाखल झालेले I N S माहे हे कोचिन शिपयार्ड लिमिटेडने विकसित केलेले आहे. The status of world childrens दोन हजार पंचवीस हा जो काही अहवाल आहे तर तो कोणत्या संस्थेने प्रकाशित केला? तर तो युनिसेफने प्रकाशित केलेला आहे. कोणी? युनिसेफने. पुढचा प्रश्न, I S B catalyst पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणास सन्मानित करण्यात आले? तर अझीम प्रेमजी, अझीम प्रेमजी जे विप्रोचे संस्थापक आहेत बघा, विप्रोचे संस्थापक, तर यांना I S B catalyst पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध सांगाई उत्सव खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर प्रसिद्ध सांगाई उत्सव हा मणिपूर राज्यामध्ये साजरा केला जातो. दोन हजार सव्वीसमध्ये कॉप एकतीस आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर दोन हजार सव्वीसमध्ये कॉप एकतीसचे आयोजन हे तुर्की, पर्याय अ तुर्की या ठिकाणी केलं जाणार आहे. कुठे? तर अंताल्या या ठिकाणी. देशातील पहिल्या जनरल झेड च पोस्ट ऑफिसची सुरुवात कोठे झाली? तर देशातील पहिल्या जेन झेड पोस्ट ऑफिसची सुरुवात झालेली आहे I I T Delhi या ठिकाणी. कुठे? I I T Delhi या ठिकाणी. जनरल झेड जे आपण म्हणू शकतो जनरल झेड. नुकतंच कोणता दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात आला? तर पर्याय क सव्वीस नोव्हेंबर हा जो काही दिवस आहे तर तो संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात आला आहे. भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड खालीलपैकी कोणता बनला? तर भारतातील सर्वात मौल्यवान ब्रँड हा एच डी एफ सी, पर्याय ब H D F C bank हा बनलेला आहे भारतातील सर्व सर्वात मौल्यवान ब्रँड. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर कवितेसाठीचा राष्ट्रीय पुस्तक पुरस्कार हा पर्याय ड पॅट्रिशिया स्मिथ. लक्षात असू द्या, पॅट्रिशिया स्मिथ यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार हा कोणास जाहीर झाला आहे? तर यंदाचा महात्मा फुले समता पुरस्कार हा पर्याय क डॉक्टर सुखदेव थोरात यांना जाहीर झाला आहे. आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन कुरुक्षेत्र हरियाणा या ठिकाणी करण्यात आले आहे. खालीलपैकी कोणता देश हा जगातील पहिला तरंगता कृत्रिम बेट बांधणारा आहे? तर चीन हा जो काही देश आहे बघा, तर तो जगातील पहिला तरंगता कृत्रिम बेट बांधणार आहे. पुढचा प्रश्न, घर घर राम अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली? तर घर घर राम अभियानाची सुरुवात ही आपल्या महाराष्ट्रामध्ये करण्यात आलेली आहे बी जे पीतर्फे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणत्या संस्थेत करण्यात आले? तर युनेस्कोच्या संस्थेत बघा, युनेस्को संस्थेच्या मुख्यालया मुख्यालयामध्ये बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. कोणी केले? तर खालेद एल एनानी जे युनेस्कोचे महासंचालक आहेत बघा, तर यांनी त्याचं उद्घाटन हे केलेलं आहे. दोन हजार तेवीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर अहमदाबाद भारत या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ह्या आयोजित केल्या जाणार असून ग्लासगो स्कॉटलँड या ठिकाणी आगामी दोन हजार सव्वीसच्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ह्या आयोजित केल्या जाणार आहेत. नुकतंच हेलिगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक हा कोणत्या देशात झाला? तर इथिओपिया इथिओपिया या देशामध्ये हेलिगुब्बी ज्वालामुखीचा उद्रेक हा झालेला आहे. जवळपास बारा हजार वर्षांनी, किती? बारा हजार वर्षांनी हा ज्वालामुखीचा उद्रेक हा झालेला आहे. एकापेक्षा जास्त लग्न करणं आता कोणत्या राज्यात गुन्हा असणार आहे? तर आसाम या राज्यामध्ये एकापेक्षा जास्त लग्न करणं आता गुन्हा असणार आहे. कोणता कोणते विधेयक सादर करण्यात आले? तर आसाम बहुविवाह निषेध विधेयक हे सादर करण्यात आले असून ते मंजूर देखील झाले आणि त्या विधेयकानुसार एकापेक्षा जास्त लग्न करणं आता त्या राज्यामध्ये गुन्हा असणार आहे. पुढचा प्रश्न, ऑझिंडेक्स दोन हजार पंचवीस नौदल युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो किंवा केला गेला? तर भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशादरम्यान ऑझिंडेक्स नौदल युद्धाभ्यास हा आयोजित केला जातो दर दोन वर्षानंतर. पुढचा प्रश्न, S R F I Indian Open दोन हजार पंचवीस स्क्वॅशचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर मोहम्मद झकारिया यांनी बघा S R F I Indian Open दोन हजार पंचवीस स्क्वॅशचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर भारतातील नवीन टेलिकॉम सेक्रेटरी म्हणून अमित अग्रवाल यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे.
नुकतंच लॉन्च झालेले देशातील पहिले अँटी ड्रोन पेट्रोल वाहन कोणते आहे? तर नुकतंच लॉन्च झालेले देशातील पहिले अँटी ड्रोन पेट्रोल वाहन आहे इंद्रजाल रेंजर. पर्याय क इंद्रजाल रेंजर. महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिवपदी राजेश अग्रवाल, पर्याय अ राजेश अग्रवाल यांची नियुक्ती ही करण्यात आलेली आहे. यांचा कार्यकाळ हा उद्यापासून सुरू होणार आहे. सध्या आज पुरते राजेश कुमार मीना आहेत बघा, ज्यांचा कार्यकाळ हा तीस नोव्हेंबरला संपणार आहे. म्हणजेच आज त्यांचा कार्यकाळ संपला असून उद्यापासून राजेश अग्रवाल हे महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सर मुख्य सचिव असणार आहेत. हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी भारताने कोणत्या देशासोबत करार केला? तर हॅमर शस्त्र प्रणालीच्या उत्पादनासाठी भारताने फ्रान्स या देशासोबत करार केलेला आहे. पृथ्वीवरील सर्वात मोठे फूल कॉर्प्स फ्लॉवर कोणत्या शास्त्रज्ञांनी शोधले आहे? तर पृथ्वीवरील सर्वात मोठे फूल कॉर्प्स फ्लॉवर हे डॉक्टर ख्रिस थोरागुड यांनी शोधले आहे. नुकतंच जगातील सर्वात लांब ड्रायव्हरलेस मेट्रो नेटवर्क हे कोणते ठरले आहे? तर रियाद मेट्रो हे जगातील सर्वात लांब ड्रायव्हरलेस मेट्रो नेटवर्क ठरलेले आहे. महिला प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या लिलावातील सर्वात महागडे खेळाडू कोण ठरले आहे? तर दीप्ती शर्मा ही महिला Premier League W P L दोन हजार पंचवीसच्या लिलावातील सर्वात महागडी खेळाडू ठरलेले आहे. कोणी खरेदी केले? तर यू पी वॉरियर्स या संघाने. कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार भारताचे स्थान कितवे आहे? तर भारताचे स्थान आहे पर्याय क छत्तीसावे. कशामध्ये? तर कमिटमेंट टू डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार पहिल्या क्रमांकावर आहे स्वीडन. वर्ष दोन हजार चोवीसमध्ये परदेशी पर्यटकांनी सर्वाधिक कोणत्या राज्यात भेट दिली आहे? तर वर्ष दोन हजार चोवीसमध्ये परदेशी पर्यटकांनी सर्वाधिक ही आपल्या महाराष्ट्राला भेट दिलेली आहे. जर देशांतर्गत पर्यटन पाहिलं तर त्यामध्ये उत्तर प्रदेश राज्याला सर्वाधिक भेट आणि परदेशी पर्यटकांनी महाराष्ट्र या राज्याला भेट दिलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत एम एच सिक्स्टी आर नौदल हेलिकॉप्टरसाठी करार हा केला आहे? तर भारताने अमेरिका या देशासोबत करार केला आहे. कशासाठी? तर so M H sixty R नौदल हेलिकॉप्टरसाठी. दितवाह चक्रीवादळ खालीलपैकी कोणत्या समुद्रात तयार झाले? तर दितवाह चक्रीवादळ पर्याय क बंगालच्या उपसागरामध्ये तयार झाले असून दितवाह हे नाव कोणी दिले? तर येमेन देशाने. नाव लक्षात ठेवायचं, येमेन देशाने दितवाह चक्रीवादळाला दितवाह हे नाव दिलेले आहे. जगातील सर्वात उंच श्रीरामाच्या मूर्तीचे अनावरण कोणत्या राज्यात करण्यात आले? तर गोवा या राज्यामध्ये जगातील सर्वात उंच श्रीरामाच्या मूर्तीचे अनावरण हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले गोवा या राज्यामध्ये. Global brand of the year जिंकणारी पहिली भारतीय रम कोणती ठरली आहे? तर पर्याय ब कॅमिकारा रम ही जी काही आहे तर ती global brand of the year जिंकणारी पहिली भारतीय रम ठरली आहे. भारतीय क्रिकेट संघाचे ऑफिशियल कलर पार्टनर कोण बनले आहे? तर भारतीय क्रिकेट संघाचे ऑफिशियल कलर पार्टनर बनले आहेत पर्याय क एशियन पेंट्स.
आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार अमेरिका पहिले तर भारताचे स्थान कितवे आहे? तर आशिया पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीसनुसार अमेरिका पहिले तर भारताचे स्थान आहे पर्याय क तिसरे. कितवे? तिसरे. पहिल्या क्रमांकावर अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर आहे चीन, तिसऱ्या क्रमांकावर आपला भारत. दोन हजार सव्वीसमध्ये महिला प्रीमियर लीगची कितवी आवृत्ती ही आयोजित केली जाणार आहे? तर दोन हजार सव्वीसमध्ये महिला प्रीमियर लीगची चौथी आवृत्ती ही आयोजित केली जाणार आहे. पहिली आवृत्ती दोन हजार तेवीस साली पार पडली होती. शेवटचा प्रश्न, सुजलाम भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीस उद्घाटन हे कोठे करण्यात आले? तर नवी दिल्ली या ठिकाणी सुजलाम भारत शिखर परिषद दोन हजार पंचवीसचे उद्घाटन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. हे होते शेवटच्या आठवड्यातील महत्त्वाचे नोव्हेंबर महिन्यातील चालू प्रश्न. उद्या आपण जम्बो नोव्हेंबर दोन हजार पंचवीस स्पेशल चालू जो काही स्पेशल व्हिडिओ आहे बघा तर तो अपलोड करणार आहोत. किती वाजता? तर संध्याकाळी सात वाजता. लक्षात असू द्या, संध्याकाळी सात वाजता नोव्हेंबर स्पेशल व्हिडिओ आपण अपलोड करणार तो जास्तीत जास्त संख्येने पाहायचा आहे. त्यामध्ये आपण नोव्हेंबर स्पेशल म्हणजेच नोव्हेंबरमधील सर्व चालवण्याचे प्रश्न त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तो देखील व्हिडिओ पाहायचा आहे आणि आजचा देखील आहे व्हिडिओ जो आपल्याला सर्वाधिक शेअर करायचा आहे, येणाऱ्या भरतीसाठी तो उपयुक्त असणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा पी डी एफ टेलिग्रामवर अपलोड केला जाणार नाही. उद्या जो काही आपण जम्बो व्हिडिओ अपलोड करणार बघा तर त्याचा टे पी डी एफ हा एकदाच टेलिग्रामवर अपलोड करणार जो पूर्ण नोव्हेंबर महिन्याचा असणार आहे.